नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. आणि आज पो कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप अशा साऱ्या शुभेच्छा. आणि आजचं माझा दिवस कसा गेला, आजची रेसिपी, आजचं सकाळचं जेवण, नाश्ता आणि चूल बनवली ती ती तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. आणि कुठल्या ह्याच्यात म्हणजे कुठलं व्हिडिओ बघायला तुम्हाला जास्त आवडते ती पण मला सांगा. आणि तुम्ही सांगितलं तर मी सुधारणार, तुम्ही नाही सांगितली चूक तर मी कशी काय सुधारणार. आणि नवीन आहे नवीन आहे म्हणल्यानंतर चुकतच जातं माणूस, तर तुमचा हक्क आहे मला सांगण्याचा, तर तुम्ही हक्काने मला सांगत जावा. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की असं चॅनल पुढं न्या आणि असं सपोर्ट करा, तर छान सपोर्ट आहे बरं का. पण लाईक करायचं राहून जात आहे, लाईक करत जावा व्हिडिओला आणि <clears throat> छान व्हिडिओ चालतोय. तर असू द्या, करा सर्वांनी सपोर्ट. आणि कसं वाटते तुम्हाला कुठलं व्हिडिओ गाईंचं बघायला छान वाटते तर रानातलं आवडते तर बघायला की माझ्या रेसिपी आवडतील बघायला, असं कुठलं छान वाटते ती नक्कीच प्लीज प्लीज कमेंट करत जावा आणि सांगत जावा मला, तर मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवीन. फक्त बघून ठेवत जाऊ नका. एवढी माझी म्हणजे आतुरतेनं माणूस बघत असतं की कुणाला आवडला आपला व्हिडिओ, कुणाला कसा वाटतो कुठला व्हिडिओ, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर चला बघा माझा आजचा व्हिडिओ कसा आहे ते आणि सांगा, नक्कीच कमेंट करा. आणि पुन्हा एकदा कोजागिरी पौर्णिमेच्या माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना खूप खूप अशा साऱ्या शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा माझा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नाश्त्याला आपण शिरा बनवणार आहे. तर शिरा बनवायसाठी तूप टाकून घ्यायचं अगोदर. म्हशीचं, आपल्या घरच्या म्हशीचं तूप आहे, भरपूर तूप टाकायचं आणि तूप असं वितळू द्यायचं पूर्ण. तूप असं गरम झालं की नंतर मग गरा टाकून घ्यायचा. आणि गरा शक्यतो शिरा करायला मोठा गरा वापरायचा, म्हणजे शिरा असा एकदम छान होतो. लहान गरा असला ना असं चिटकतं आणि मग शिरा असा सुटसुटीत होत नाही, तर मोठा गरा वापरायचा म्हणजे छान होतो असा शिरा. आणि मंद आचेवर छान असा गरा भाजून घ्यायचा. मंद आचेवर छान असा आपला गरा भाजून झालाय, कलर आलाय गऱ्याला. तूप माझ्याकडं म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, आपल्याला आवडत असेल तर जास्त टाकायचं. आता मला आवडतं पण आणि घरचं तूप आहे म्हणून मी जास्त टाकले. आणि साखर ह्यात टाकून घ्यायची अशी. आणि साखर टाकून आणखीन परत थोड्या वेळ असंच हलवत राहायचं.
आपण साखर टाकलेली ना, साखर अशी विरघळली आणि विरघळस्तोवर असं मंद आचेवर गॅस अजिबात मोठा करायचा नाही आणि विरघळपर्यंत असं हलवून घ्यायचं छान. आणि कसं गरा कसा छान कलर पण आलाय बघा आणि टेक्स्चर पण कसं आलंय असं असा गरा भाजून घ्यायचा. आणि आता ह्याच्यामध्ये गारच पाणी वतायचं, गरम पाणी अजिबात वतायचं नाही आणि थोडंसंच वतायचं, जास्त पण नाही वतायचं. पहिलंच गरम असतं ते आणि साखर पण त्याच्यामुळं गरम होतं. तर आपला शिरा बघा कसा छान होतोय आता. आणि आता हलवायचं आणि वाफ द्यायची, एक झाकून ठेवायचं आणि झाकल्यानंतर परत दाखवते तुम्हाला कसा होतोय ती. बघूया आपण कसं फुललाय ती. आणि बघू शकता कसा फुललाय आपला शिरा, असा सु एकदम असं सुटसुटीत आणि छान शिरा होतो बरं का. अशा पद्धतीनं जर तुम्ही केला तर. तर आजचा नाश्ता आपला तयार आहे. आणि ड्रायफ्रूट्स काहीच मी घातलं नाही, कारण का आता दिवाळीचा बाजार आणल्यानंतर मग आपल्यात आता सध्या तर संपलेला आहे. पण खेडेगावात असंच असतं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित भेटतच नसते त्या. तरी पण तुम्हाला माझा शिरा कसा झालाय ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला आजचा नाश्ता तयार आहे, या नाश्ता करायला. असं सुकं वांगं ना भरपूर आवडतं आमच्या घरात, तर मुलांना तर एवढं आवडतं सुकं वांगं काय विचारूच नका. असं सुकं वांगं बनवले आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि झाकून ठेवायचं. आणि तेलात पाणी अजिबात वापरलं नाही, तेलात शेंगदाणं भाजायचं चालू आहे तर. आणि माझं काय असतं, गायींचं काम झाल्याशिवाय मी स्वयंपाक करतच नाही. म्हणजे अगोदर गायींचं उरकून घ्यायचं सगळं आणि मग स्वयंपाक करायचा. तर इकडे भाजून शेंगदाणं भाजायचं चालू आहे. तर चपात्या झाल्या त्या करून. आणि परत आज तिखटपुरी आणि चपात्याच्या दोन चपात्या लाटून वर थोड्याशा परत चपात्याच्या पुऱ्या बनवल्या. काल मुलांना खूप आवडल्या बरं का, तर कालच्या काल संपल्या, आज म्हणजे परत बनव, छान लागतात, मग परत बनवल्या त्या. सगळी साबण पेंडीच्या पोत्यात निघाली ती. प्रत्येक पोत्यात एक साबण आहे, संतूर, चंदन आणि पहिली दोन वापरायला काढले ती. अशी सहा साबण आतापर्यंत मिळाली. आणि आता बाकीच्या पोत्यात दहा आहे ती, तर ती पण आपल्याला दिवाळीची भेट म्हणूनच मिळालेली आहे ती.
किराणा भरला थोडासा, तांदूळ, शाबू, कोलगेटची टूप लहानच आणली, <laughs> मोठी आणली म्हणजे जास्त दिवस जाती. आणि हे काय आहे, ओवा, मुगाची डाळ, ही खोबरं, साखर. साखर आपल्याला कारखान्याची भेटणार आहे, पण तोपर्यंत अजून आली नाही, तोपर्यंत म्हणलं दोन किलो हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे, मिठाचा पुडा, जिरी, हळद पावडर, गूळ, घडी घडीचा निरमा, घडी डिटर्जंट निरमा आणि विम बार भांड्याची. आणि दोन कोलगेट पेस्ट मला वाटतं कशावर तर भेटलेल्या दिसते ते, ह्या एक फ्री भेटलेली दिसती, कशावर आहे मी बघती. दोन तर नाही आणणारच नाही ना माणूस तसं, तर का बा छोट्या आहेत त्या दुकानात म्हणून त्यांनी दोन दिले ते, ती पण काय माहिती नाही, पण दोन आहे त्या. आणि ही व्हील साबण, व्हील साबण सहा, आपल्याला कपड्याला भरपूर साबण लागते ते, त्यामुळे व्हील साबण सहा. आणि इकडं मनुकं आणले तर, आणि इकडं शंकरपाळीला मैदा आणलाय. तर मी काय करणार आता शंकरपाळीची रेसिपी करून दाखवणार आहे. खूप छान येते बरं का मला शंकरपाळीची रेसि रेसिपी, आणि ती पण चुलीवर करणार आहे. आज चूल बनवणार आहे आणि मग उद्याच्यापासनं रेसिपीला सुरुवात करणार दिवाळीचा एक एक पदार्थ करायला. तर तुम्हाला माझं पदार्थ पाहायला आवडतील का हे पण मला सांगा नक्कीच कमेंट करून. आणि चूल दाखवते तुम्हाला आज मी बनवून घेतल्यानंतर. तर बघा माझी चूल कशी आहे. ही बघा अशी चूल मी लिपून घेतली, म्हणजे साईडनं विटा लावल्या आणि सिमेंट एवढं जास्त काही भेटलं नाही, मग माती थोडीशी आणि थोडीशी डस्ट असं सारं मिक्स केलं आणि लिपून घेतली. आणि इटला पण इकडं असं वर लिपून घेतलं. तर आता परत एकदा पोतेरा माहिती आहे का कुणाला, असं पोतेरा देऊन परत एकदा अशी स्वच्छ करते, थोडं थोडंसं खडं खडं दिसते ते. आणि इकडं पुढं पण असं स्वच्छ आहे बरं का सगळं. तर कशी वाटते तुम्हाला माझी चूल सांगा. आणि आज जर वाळली उद्याच्याला तर उद्याच्याला नक्कीच ह्या चुलीवर रेसिपी करून दाखवेन मी तुम्हाला. तर कशी वाटली चूल माझी तुम्हाला नक्कीच सांगा. आणि बाय बाय.